अध्याय एकवीस. अध्याय एकविसावा वाचण्याचे फळ. भक्त हो, अध्याय वीस आणि अध्याय एकवीस यांचे फळ हे एकच आहे. संततीवरचे गंडांतर टळेल, संततीचे आरोग्य चांगले राहील. अध्याय एकविसावा. मृत विप्रपुत्र पुन्हा जिवंत झाला. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, ब्रह्मचार्याने मृत बालकाच्या मातेचे अर्थात गंगाधराच्या पत्नीचे मृदू वचनांनी सांत्वन केले. तो म्हणाला, बाई ग, या भूलोकी जन्मलेल्या प्रत्येकाला आज ना उद्या जायचेच आहे. कोणी आधी जातो, कोणी नंतर जातो. उत्पत्ती व नाश हे सृष्टीचक्र अव्याहत चालूच आहे. मायेच्या अचिंत्य प्रभावाने मनामध्ये ममत्व निर्माण होते. या भ्रांतीनेच कन्या, पुत्र, पत्नी, मित्र यांची आसक्ती उत्पन्न होते. सर्व प्रकारचे प्राणी आपापल्या पूर्वकर्माप्रमाणे उत्पन्न होतात आणि देह प्रारब्ध भोगतात. मृत्यूनंतर जीवात्मा पुन्हा नवीन देह धारण करतो. अर्थात व्यक्ताचे अव्यक्त होणे आणि अव्यक्ताचे व्यक्त होणे हा क्रम चालूच असतो. म्हणून जे ज्ञानी आहेत ते मनुष्याच्या जन्माचे व मृत्यूचे सुख दुःख मानित नाहीत. अज्ञानी माणसे मात्र माया मोहामुळे नाती जोडून सुख दुःखे भोगतात. तुझेही अनेक जन्म झालेले आहेत, त्यावेळी कोणीतरी तुझे माता पिता बंधू सोयरे असणारच. त्यांच्या वियोगाचे दुःख तू आज करतेस काय? मग या जन्मात पुत्र वियोग झाला म्हणून रडण्यात काय अर्थ आहे? हा देह अस्थि मांसाचा नश्वर गठ्ठा आहे, मलमूत्राचे अगर आहे, घृणास्पद आहे. त्याची तू आसक्ती धरू नकोस. हे कलेवर अंत्यसंस्कारासाठी देऊन टाक. ब्राह्मणी म्हणाली, महाराज, तुमचे म्हणणे मला पटते, पण ते स्वीकारण्याचे धैर्य माझ्यात नाही. नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्तात्रेयांचा अवतार. पाच पुत्र गमावल्याचे दुःख मी भोगले आहे. मी त्यांना शरण गेले, त्यांनी मला अभय दिले. तुझी संतती ज्ञानी आणि दीर्घायुषी होईल असा मला आशीर्वाद दिला. त्यामुळे मी निश्चिंत झाले. पण आज माझा पुत्र गेला, माझ्या विश्वासाला तडा गेला. आता मी प्राणार्पणच करणार.
ब्राह्मणीचा निश्चय अटळ होता. त्या मातेची मनोवस्था जाणून ब्रह्मचारी म्हणाला, श्री गुरूंच्या आशीर्वादानुसार तुझा पुत्र पूर्णायुषी झाला नाही याचे तुला दुःख वाटणे साहजिकच आहे. तो विश्वास तू ढळू देऊ नकोस. पुत्राचे कलेवर घेऊन औदुंबर क्षेत्री जा. त्याच्या बाबतीत जे योग्य आहे ते श्री गुरु करतीलच. त्याच्या आश्वासक बोलण्याने ब्राह्मणीला धीर आला. मुलाचे शव पाठीला बांधून ती औदुंबर क्षेत्री गेली. आपल्या बाळाला श्री गुरूंच्या पादुकांजवळ ठेवले. श्री गुरूंनी तिला येवेच वरदान दिले होते. तो प्रसंग आठवून ती अनिवार्य शोकाने आक्रोश करू लागली. गुरु पादुकांवर डोके आपटून ती रडू लागली. पादुका रक्ताने माखल्या. तिचा पती व आप्तजनही बरोबर आले होते. त्यांनी तिची वारंवार समजूत काढली. अंत्यसंस्कारासाठी प्रेताची मागणी केली, पण ती ऐकेच ना. रात्र झाली. लोक तिच्या हट्टाला अक्षरशः कंटाळले. उद्या सकाळी काय करायचे ते ठरवू असा विचार करून ते सर्व मुक्कामी गेले. ब्राह्मण व ब्राह्मणी कलेवराचे रक्षण करीत तेथे शोक करीत बसून राहिली. तिसऱ्या प्रहरी ब्राह्मणीला ग्लानीने गाढ झोप लागली. तेव्हा तिला एक स्वप्न पडले. तिला स्वप्नामध्ये जटा, भस्म व रुद्राक्ष धारण केलेला, व्याघ्र चर्म पांघरलेला, त्रिशूलधारी असा एक दिव्य शिवयोगी दिसला. तो तिला म्हणाला, मुली, तू मला व्यर्थ दोष देत आहेस. तुझ्या मुलाला काय झाले आहे? थांब, मी त्याला जिवंत करतो. मग त्याने झोळीतील भस्म मुलाच्या सर्वांगास लावले. त्याच्या मुखात प्राणवायूचा संचार केला आणि हा पहा, मी तुझा पुत्र जिवंत केला आहे असे म्हणून तो क्षणार्धात अदृश्य झाला. ब्राह्मणी खडबडून जागी झाली. तिने प्रेताकडे पाहिले तर काय आश्चर्य, तो मुलगा हळूहळू उठून बसला. धावत आई पाशी आला आणि म्हणाला, मला भूक लागली आहे, दूध दे ना. ब्राह्मणीचा व तिच्या पतीचा डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्यांनी त्याला छातीशी कवटाळून अश्रूंनी न्हाऊ घातले. त्या सुखाचे काय वर्णन करावे. ब्राह्मणीने मुलाला यथेच्छ स्तनपान दिले. श्री गुरूंबद्दलच्या कृतज्ञ भावाने तिचे अंतःकरण भरून आले होते. त्या दोघांनी औदुंबराला प्रदक्षिणा घातली. श्री गुरूंची अपार स्तुती केली. मग गंगेत स्नान केले.
रक्ताळलेल्या पादुका स्वच्छ धुतल्या, त्यांची पूजा केली, दीप लावला, औदुंबराला पाणी घालून ते दाम्पत्य भावभक्तीने गुरुभजन करू लागले. सकाळी त्यांची आप्त मंडळी प्रेतावर संस्कार करण्यासाठी तेथे आली. गंगाधराचा पुत्र जिवंत झालेला पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी श्री गुरूंचा उत्स्फूर्त जय जयकार केला. सिद्ध म्हणाला, नामधारका, असा आहे औदुंबर गुरुस्थानाचा महिमा. येथे औदुंबराला पाणी घालणे, प्रदक्षिणा घालणे, पादुका पूजन, ग्रंथ वाचन, ब्राह्मण संतर्पण, होम हवन, दान धर्म जप या गोष्टी श्री गुरूंच्या प्रित्यर्थ केल्याने त्यांची प्रसन्नता लाभून भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात. औदुंबर हे त्रिभुवन कीर्तीचे गुरुपीठ आहे. या अत्यंत पवित्र स्थानी उपासना केल्याने भाविकांचे कल्याण होते. अध्याय एकविसावा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, ब्रह्मचारी कारनिका, उपदेशी ज्ञाननिका, तये प्रेत जननीसी. ब्रह्मचारी म्हणे नारीसी, मूढपणे दुःख करीसी, कोण वाचला धरणीसी, या संसारी सांग मज. उपजला कोण मेला कोण, उत्पत्ती झाली कोठोन, जळांत उपजे जैसा फेन, बुदबुद राहे कोठे स्थिर. जैसा देह पंचभूती मिळोनी होय आकृती, वेगळी होता पंचभूती अव्यक्त होय देह जाण. तया पंचभूतांचे गुण मायापाशी वेष्टोन, भ्रांती लाविली मी देह म्हणून, पुत्र मित्र कलत्र मिशे. सत्व रज तमोगुण तया भूतांपासून, सकळाली केली लक्षण होती ऐका एक चित्ते. देवत्व होय सत्वगुण रजोगुण मनुष्य जाण, दैत्यांसी तमोगुण गुणानुसारे कर्मे घडती. जेने कर्मे आचरती सुकृत अथवा दुष्कृती, तैशीच होय फळप्राप्ती आपुले आपण भोगावे. जैसी गुणाची वासना इंद्रिये तया धीन जाना, मायापाशी वेष्टोनी गहना सुख दुःखे लिप्त करीती. या संसार वर्तमानी उपजती जंतू कर्मानुगुणी, आपुल्या आर्जवापासूनी सुख दुःखादी भोगिती. कल्पकोटी वरुषे जांसी अस्ति आयुष्ये देव ऋषी, न सुटे कर्म तयासी मनुष्याचा कवन पाड.
एखादा नर देहाधीन काळ करी आपुले गुण, कर्म होय अनेक गुण देहधारी येनेन परी. जो असे देहधारी तयासी विकार नाना परी, स्थिर नव्हे तो निर्धारी आपुले पाप म्हणावया. या कारणे ज्ञानवंत संतोष न करी उपजत, अथवा नरा होय मृत्यू दुःख आपण करू नये. जदी गर्भ संभव होता काय दिसे आकारता, अव्यक्त दिसे व्यक्तता सवेंची होय अव्यक्त पय. बुदबुद निघती जैसे जळी सवेंची नष्ट तात्काळी, तैसा देह सर्वकाळी स्थिर नव्हे सर्वथा. जदी गर्भ प्रसव झाले विनाशी म्हणोनी जाणिले, कर्मानुबंधे जैसी फळे तैसे भोगणे देहासी. कोणी मरती पूर्ववयेंसी अथवा मरती वृद्धपणेंसी, आपुले अर्जती असती जैसी तेनेन परी घडे जाण. माया पाशी वेष्टोनी म्हणती पिता सूत जननी, कलत्र मित्र तेने गुणी आपुले आपुले म्हणती मूढ. निर्मळ देह म्हणो जरी उत्पत्ती मास रुधिरी, मळ मूत्रांत अघोरी उद्भव झाला परियेसा. कर्मानुसार उपजतांची ललाटी लिहितो वीरंची, सुकृत अथवा दुष्कृतेंची भोग भोगणे म्हणोनी. ऐसे कर्म काळासी जिंकिले नाही परियेसी, या कारणे देहासी नित्यत्व नाही परियेसा. स्वप्नी निधान दिसे जैसे कोणी धरावे भरम वसे, इंद्रजाल गारुड जैसे स्थिर केवी मानिजे. तुझे तुझी सांग वहिले कोटी वेळा जन्म झाले, मनुष्य किंवा पशुत्व लादले पक्षी अथवा कृमी रूप. जरी होतीस मनुष्य योनी कोण कोणाची होतीस जननी, कोण कोणाची होतीस गृहिणी, सांग तुझे त्वा निश्चये. कवन तुझी माता पिता जन्मांतरींची सांग आता, वाया दुःख करीसी वृथा पुत्र आपला म्हणोनी. पंचभूतात्मक देह चर्म मांस अस्थि मज्जा समूह, वेष्टोनिया नवदेह मळबद्ध शरीर नावे. कैचा पुत्र कोठे मृत्यू वाया भ्रमोनी का रडत, सांडोनी द्यावे कैचे प्रेत संस्कारिती लौकिकार्थ. एनेन परी ब्रह्मचारी सांगे तत्व विस्तारी, परिसोनिया विप्रनारी विनवितसे तयासी. विप्रवनिता तये वेळी विनवितसे करुणा बहाळी. स्वामी निरोपिले धर्म सकळी परी स्थिर नवे अंतकरण. प्रारब्ध प्रमाण म्हणो जरी तरी का भजावा श्रीहरी, परिस संपर्के लोह जरी सुवर्ण न होय कोण बोले. आम्ही पहिले दैवहीन म्हणून धरिले श्री गुरुचरण, अभय दिदले नाही मरण म्हणून विश्वासलो आम्ही. एखाद्या नरा येता ज्वर धुंडीत जाय वैद्य घर, औषध घेऊन प्रतिकार सवेंची करीती आरोग्यता. एके समयी मनुष्यासी आश्रय करीती करुणेंसी, साह्य होय भरमवसी आपली आपदा परिहारी. त्रयमूर्तीचा अवतार श्री नृसिंह सरस्वती असे नर, तेने दिधला असे वर केवी असत्य होय सांगे. आराधिले म्या तयासी वर दिदला गा मजसी, त्याचा भरम वसा मानसी धरुनी होते स्वस्थ चित्त. विश्वासुनी असता आपण केवी केले निर्माण, कैसे झाले माझे मूर्खपण म्हणून स्वामी निरोपीसी. या कारणे आपण आता प्राण तजीन तत्वता, देह समर्पिन श्री गुरुनाथा वाढो कीर्ती तयाची. ऐकोनी तियेचे वचन ओळखून भाव मन, सांगे बुद्धी तीस ज्ञान उपायासी करी आता. विश्वास केला श्री गुरुसी पुत्र लादला पूर्णायुषी, जरी आला मृत्यू त्यासी घेऊनी जाय गुरुस्थाना. जेथे लादला तुझवर तेथे ठेवी कलेवर, पंचगंगा कृष्णा तीर औदुंबर वृक्षातळी. ऐसे वचन ऐकोनी विश्वास झाला तिचे मनी, पाठी शव बांधोनी घेऊनी गेली औदुंबरा. जेथे होत्या गुरुपादुका आफळी शिरते बालिका, रुधिरे भरल्या त्या पादुका आक्रोशे रडे ती नारी. समस्त शोकाहुनी अधिक साहवेना पुत्र शोक, क्षय रोग तोची एक माता पितया मृत्यूमुळ. ऐसे करिता झाली निशी विप्र मागती प्रेतासी, म्हणती आक्रोश काहो करीसी संस्कारोनी जाऊ आता. मनुष्य नाही अरण्यांत केवी राहू जाऊ म्हणत, जळू देवो आता प्रेत अहो कर्कशा म्हणे ती ज्ञाती. काही केलिया नेदी प्रेत आपणा सवे जाळा म्हणत, पोटी बांधोनिया प्रेत लोळत असे पादुकांवरी. म्हणती विप्र ज्ञाती लोक राहो नये राणी ऐक, तस्कर बाधा होईल देख जाऊ आता घरासी. जाऊ स्नान करुनी उपवास होय आजच्या दिनी, प्रातकाळी येऊनी दहन करू म्हणता ती. आजीचे रात्री प्रेतासी सुटेल वास दुर्गंधीसी, देईल आपोआप दहनासी त्रासून जाना कर्कशा. म्हणून निगती सकळ लोक राहिले तेथे जननी जनक, प्रेत देखोनी करीती शोक झाली रात्री परियेसा. निद्रा नाही दिवस दोन्ही शोक करीती जनक जननी, तीन याम होता रजनी झोप आली तियेसी.
देखतसे सुषुप्तींत जटाधारी भस्मोधुलित व्याघ्र चर्मे परिधानित रुद्राक्ष माळा सर्वांगी योगदंड त्रिशूळ हाती आले औदुंबरा प्रती. काहो शोक करीसी सती आक्रोशोनी आम्हावरी. काय झाली तुझी या कुमारा करू त्यासी प्रतिकारा. म्हणून देतो अभय करा भक्तवत्सल श्री गुरु. भस्म काढोनी प्रेतासी लावितसे सर्वांगासी. मुख पसरी म्हणे तिसी वायू पूर करू म्हणे. प्राण म्हणे वायू जाण बाहेर गेला निघोन. घातला मागुती आणून पुत्र तुझा जिवंत होय. इतुके देखोनी भयचकित झाली नारी जागृत. म्हणे आपणा कैसी भ्रांत पडिली असे प्रेतावरी. जे का वसे आपुले मनी तैसेंची दिसे निद्रा स्वप्नी. कैचा देव नृसिंह मुनी भ्रांती आपणा लागली असे. आमुचे प्रारब्ध असे उने देवावरी बोल काय ठेवणे. अज्ञान आम्ही मूर्खपणे श्री गुरुवरी बोल काय. एनेन परी चिंता करीत तव प्रेतासी झाले चेत. सर्वांगही उष्ण होत सर्व संधी जीव आला. म्हणे प्रेत काय झाले किंवा भूत संचारले. मनी भय उपजले ठेवी काढोनी दूर परते. सर्व संधीसी जीवा आला बाळ उठूनी बैसला. म्हणे क्षुधा लागली मला अन्न देकी म्हणे माते. रुदन करीतसे तयेवेळी आला कुमार माते जवळी. सन घालिता मुखकमळी क्षीर निघे बत्तीस धारा. संतोष भय होऊनी तिसी संदेह वाटे मानसी. कडे घेऊनी बाळकासी गेली आपुल्या पतीजवळी. जागृत करुनी पतीसी सांगे वृत्तांत तयासी. पती म्हणे तियेसी ऐसे चरित्र श्री गुरुचे. म्हणून दंपत्य दोघे जाना करुनी औदुंबरी प्रदक्षिणा. साष्टांग नमुनी चरणा नाना परी स्तोत्रे करीती. जय जयाजी वरदमूर्ती ब्रह्मा विष्णू शिवयती. भक्त वत्सल तुझी ख्याती वासना पाहासी भक्तांची. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी. अशक्य तू ते वर्णावयासी क्षमा करणे स्वामिया. बाळ जैसे कोपेंसी निष्ठुर बोले मातेसी. तैसे अविद्या मायापाशी तुम्हा निष्ठुर बोलिलो. सर्वस्वी आम्हा क्षमा करणे म्हणून घाली ती लोटांगणे. विनवोनिया करुणावचने गेली स्नानासी गंगेत.
स्नान करुनी बाळकासहित धुती झाली पादुकांचे रक्त. औदुंबरा स्नपन करीत लाविती दीप तये वेळी. पूजा करीती भक्तींसी मंत्रपूर्वक विधींसी शमीपत्र कुसुमेंसी पूजा करीती परियेसा. निरांजन तये वेळा करीती गायन परिबळा. अति संतोषी ती अबला भक्ती भावे स्तुती करीत. इतुके होय तो गेली निशी उदक झाला दिनकरासी. संस्कारू म्हणून प्रेतासी आले विप्र ज्ञाती सकळ. आले विप्र ज्ञाती सकळ. तव देखती कुमारासी विस्मय झाला सकळिकांसी. समाधान करीती हर्षी महा आनंद वर्तला. ऐसा श्री गुरुनाथ महिमा अखिल लोक लाधले कामा. एकेकाची सांगता महिमा विस्तार होईल बहुकथा. पुत्र प्राप्ती वांझेसी श्री प्राप्ती दरिद्रयासी. आरोग्य होईल रोगियासी अपमृत्यू न ये जाना. सिद्ध म्हणे नामधारका सान महिमा ऐशी ऐका. अपार असे सांगता देखा साधारण निरोपिले. तया औदुंबरातळी श्री गुरु वसे सर्व काळी. काम्य होत तात्काळी आराधिता नरहरीसी. भाव असावा आपुले मनी पूजा करावी श्री गुरुचरणी. जोजी वासना ज्याचे मनी त्वरित होय परियेसा. हृदयशूळ गंडमाळ अपस्मार रोग सकळ परिहरती तात्काळ श्री गुरु पादुका अर्चिता. जो असेल मंदमती बधीर मुका पांगुळ रक्ती औदुंबरी सेवा करीती सुदेह होय सत्यमाना. चतुर्विध पुरुषार्थ तेथे होय निश्चित प्रत्यक्ष वसे श्री गुरुनाथ औदुंबरी सनातन. तया नाव कल्पतरू प्रत्यक्ष जाना औदुंबरू. जे जे मनी इच्छिती नरू साध्य होय परियेसा. किती वर्णू तेथील महिमा सांगता अशक्य असे आम्हा. श्री गुरु सरस्वती नामा प्रख्यात असे परियेसा. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारोन. भक्तिपूर्वक ऐकती जे जन सकळाभीष्टे पावती. म्हणून सरस्वती गंगाधर सदा श्री गुरु चरणी स्थिर. उतरवी पैल पार इह सौख्य परगती. इति श्री गुरु चरित्रामृत गुरु महात्म्य परमामृत विप्रपुत्र संजीवनामृत निरोपिले असे येथे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे बाल संजीवनम नाम एकविंश अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या एकोणनव्वद. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.
भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.